गव्हाची साठेबाजी रोखण्यासाठी केंद्राचं पाऊल पाहायला मिळतंय. गव्हाच्या साठ्यावरती 31 मार्चपर्यंत निर्बंध लादण्यात आलेत. व्यापारी दुकानदारांसाठी केंद्रानं ही सूचना केलेली आहे. गहू साठ्याचे दर शुक्रवारी माहिती देणं हे आता बंधनकारक असणार आहे. गव्हाची साठेबाजी मोठ्या प्रमाणात होते आणि ती रोखण्यासाठी केंद्रानं एक महत्त्वाचं पाऊल उचललंय. गव्हाच्या साठ्यावरती 31 मार्चपर्यंत निर्बंध घातलेले आहेत. तर व्यापारी आणि दुकानदारांसाठी केंद्रानं ही सूचना लागू केली आहे. गहू साठ्याचे जे दर आहेत ते शुक्रवारपर्यंत त्या संदर्भातली माहिती देणं हे देखील बंधनकारक राहणार आहे, जेणेयोगे गव्हाचे दर हे नियंत्रित राहतील. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, काय अधिक माहिती? गव्हाची साठेबाजी रोखण्यासाठी मोठं पाऊल उचललं जात आहे असं म्हटलं जात आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर गव्हाच्या साठ्यावर 31 मार्च पर्यंत निर्बंध आणण्यात आलेले आहे आणि केंद्र सरकारकडून ह्या सगळ्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता यापुढे जे आहे तर दर शुक्रवारी जे आहे तर व्यापारी असतील, घाऊक विक्रेता असतील किंवा किरकोळ विक्रेता असतील यांना जो ठरवून दिलेला धान्याचा साठ्याचा जो एक ठरवून दिलेली जी आकडेवारी आहे किंवा जी त्यांना किती क्विंटल किंवा टन त्यांनी गव्हाचा साठा ठेवायला पाहिजे यासाठी एक नियमावली आहे आणि त्या नियमावलीनुसार त्यांना ठरवून दिलेला जो साठा आहे तेवढाच त्यांच्याकडे असणं बंधनकारक असणार आहे. आणि त्यांच्याकडे असलेल्या या सगळ्या साठ्याची माहिती त्यांना ऑनलाईन प्रणालीद्वारे जे आहे तर जी वेबसाईट आहे केंद्र शासनाची त्या ठिकाणी भरणं बंधनकारक असणार आहे. आणि हे सगळे निर्बंध याच्यासाठी आहे की आपण जर बघितलं तर गव्हाची आवश्यकतेपेक्षा जास्त साठेबाजी व्यापाऱ्यांकडून केली जाऊ नये आणि त्यामुळे जर अशी साठेबाजी झाली तर गव्हाच्या किमतीत जे आहे तर वाढ होऊ शकते आणि त्यामुळे सरकारच्या विरोधात कुठेतरी नागरिकांचा रोष वाढतो आणि हे सगळं टाळण्यासाठी केंद्राने एक मोठं पाऊल उचललेलं आहे. आणि त्यामुळे जे आहे तर गव्हाच्या साठ्यावर निर्बंध घातण्यात आलेले आहे आणि 31 मार्च पर्यंत हे निर्बंध असणार आहेत. कारण आता जर आपण बघितलं तर नवीन गव्हाची आता लागवड सुरू होईल आणि त्यामुळे नवीन गहू बाजारात येईपर्यंत व्यापारी अनेकदा आपण पाहिलं तर गव्हाचा साठा करतात आणि हा साठा जेव्हा त्रुटी या साठ्याच्या जेव्हा कमी पडतो बाजारात त्यामुळे गव्हाच्या किमतीत प्रचंड वाढ होते आणि हे होऊ नये म्हणून हे महत्वाचं पाऊल असणार आहे. त्यामुळे आता यापुढे सगळे व्यापारी जे असतील जे गव्हाचं व्यापार करतात त्यांना जी ठरवून दिलेली आकडेवारी आहे, जो साठ्याची मर्यादा आहे तेवढंच साठा त्यांना ठेवणं बंधनकारक असणार आहे. त्यापेक्षा जर जास्त गव्हाचा साठा त्यांच्याकडे आढळून आला तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई देखील होणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद मोहसिन या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.